Kedarnath, Badrinath, Yamunotri, Gangotri अशा चारधाम यात्रेला यावर्षी जाण्याचा विचार असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करते. दहा मे पासून चारधाम यात्रेला सुरुवात होतीये. दहा मेलाच यमुनोत्री, गंगोत्री आणि केदारनाथ धामचे दरवाजे उघडतील, तर बारा मेला बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडले जाणार आहेत. पण यंदा तुफान गर्दी असू शकते, कारण या धामांची यात्रा सुरू होण्यापूर्वीच त्यांच्यासाठी बुकिंग फुल झाल्यात. पंधरा एप्रिलपासून सुरू झालेली ऑनलाईन नोंदणी आता जून महिन्यासाठी उपलब्ध आहे, कारण मे महिन्याच्या सुरुवातीला ऑनलाईन नोंदणीची संख्या ही एकवीस लाखांच्या पुढे गेली असून मे महिन्यातील नोंदणी ही फुल झाली आहे. तर मंदिर समितीकडून यात्रेकरूंसाठी महत्त्वाचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय, ते म्हणजेच यात्रेदरम्यान मंदिर परिसरात मोबाईलवर Reel बनवू नये. मंदिर परिसरात कसेही Reel बनवून त्याचं पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न झाल्याचं अलीकडे निदर्शनास आलंय आणि त्यामुळे असं आवाहन करण्यात आलं आहे.
Now and press the bell icon. Never miss an update.